महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना घवघवीत यश मिळताना दिसते. Exit Poll चे आकडेवारी समोर येऊ लागले आणि उद्धव ठाकरेंचे एकसष्ट उमेदवार विजयी होतील असं सांगण्यात आले. ठाकरेंना सोडून चाळीस आमदार गेले होते तर ठाकरेंनी पन्नास प्लस निवडून आणले. उद्धव ठाकरेंना कोणत्या मतदारसंघात यश मिळते, कोण आहेत ते एकसष्ट उमेदवार, सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Worli Vidhansabha मतदारसंघ इथं तिरंगी लढत पाहायला मिळाली. ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे, शिंदे गटाकडून मिलिंद देवरा तर मनसेकडून संदीप देशपांडे निवडणुकीच्या रिंगणात होते. वरळीत आदित्य ठाकरे बाजी मारताना दिसतायत. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे भायखळा. इथं ठाकरे गटाकडून मनोज जामसुतकर तर शिंदे गटाकडून यामिनी जाधव यांच्यात लढत झाली. ठाकरे गटाचे मनोज जामसुतकर विजयी होतील. पुढचा मतदारसंघ आहे शिवडी. ठाकरे गटाकडून अजय चौधरी तर मनसेकडून बाळा नांदगावकर यांच्यात लढत झाली. अजय चौधरी इथं बाजी मारतील. पुढचा मतदारसंघ आहे माहीम. इथं शिंदे गटाकडून सदा सरवणकर, ठाकरे गटाकडून महेश सावंत तर मनसेकडून राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे यांच्यात तिरंगी लढत झाली. माहीममधून ठाकरे गटाचे महेश सावंत विजयी होतील. पुढचा मतदारसंघ आहे वडाळा. ठाकरे गटाकडून श्रद्धा जाधव विरुद्ध भाजपचे कालिदास कोळंबकर यांच्यात लढत झाली. श्रद्धा जाधव इथं विजयी होतील. पुढचा मतदारसंघ आहे कर्जत. ठाकरे गटाकडून नितीन सावंत विरुद्ध शिंदे गटाचे महेंद्र थोरवे अशी लढत पाहायला मिळाली. नितीन सावंत विजयी होताना दिसतायत. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे महाड. ठाकरे गटाकडून स्नेहल जगताप तर शिंदे गटाकडून भरत गोगावले यांच्यात लढत झाली. इथं स्नेहल जगताप विजयी होताना दिसतायत. पुढचा मतदारसंघ आहे नेवासा. ठाकरे गटाकडून शंकरराव गडाख तर शिंदे गटाकडून विठ्ठलराव लंघे पाटील यांच्यात लढत झाली. इथं शंकरराव गडाख विजय होतील असं सांगण्यात येते. गेवराई मतदारसंघ. इथं ठाकरे गटाकडून बदामराव पंडित तर अजित पवार गटाकडून विजयसिंग पंडित यांच्यात लढत झाली. इथं बदामराव पंडित विजय होतील असं सांगण्यात येते. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे धाराशिव. ठाकरे गटाकडून कैलास पाटील तर शिंदे गटाकडून अजित पिंगळे यांच्यात लढत झाली. इथं कैलास पाटील विजय होतील असं सांगण्यात येते. उमरगा विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून प्रवीण स्वामी तर शिंदे गटाकडून दयानंद चौगुले यांच्यात लढत झाली. इथं प्रवीण स्वामी विजयी होतील असं सांगण्यात येते. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगोला. इथे शिंदे गटाकडून शहाजी बापू पाटील तर ठाकरे गटाकडून दीपक साळुंखे यांच्यात लढत झाली. इथं ठाकरे गटाचा उमेदवार विजय होताना दिसतोय. पुढचा मतदारसंघ आहे दापोली. शिंदे गटाकडून योगेश कदम तर ठाकरे गटाकडून संजय कदम यांच्यात लढत झाली. इथं संजय कदम विजय होताना दिसत आहेत. गुहागर विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून भास्कर जाधव तर शिंदे गटाकडून राजेश बेंडल यांच्यात लढत झाली. इथं भास्कर जाधव विजय होताना दिसत आहेत. राजापूर विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून राजन साळवी तर शिंदे गटाकडून किरण सामंत यांच्यात लढत झाली. इथं राजन साळवी विजय होताना दिसत आहेत.
कुडाळ विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून वैभव नाईक तर शिंदे गटाकडून निलेश राणे यांच्यात लढत झाली. इथं वैभव नाईक विजय होताना दिसत आहेत. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून राजन तेली तर शिंदे गटाकडून दीपक केसरकर यांच्यात लढत झाली. इथं राजन तेली विजयी होताना दिसत आहेत. कणकवली विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून संदेश पारकर तर भाजपकडून नितेश राणे यांच्यात लढत झाली. इथं संदेश पारकर विजयी होताना दिसत आहेत. राधानगरी विधानसभा मतदारसंघ, इथं ठाकरे गटाकडून के पी पाटील तर शिंदे गटाकडून प्रकाश आबिटकर यांच्यात लढत झाली. इथं के पी पाटील विजयी होताना दिसत आहेत. शाहूवाडी विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील तर जनसुराज्य शक्ती पार्टीचे विनय कोरे यांच्यात लढत झाली. इथं सत्यजित पाटील विजयी होताना दिसत आहेत. चेंबूर विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून प्रकाश फातर्पेकर तर शिंदे गटाकडून तुकाराम काटे यांच्यात लढत झाली. इथं प्रकाश फातर्पेकर विजयी होताना दिसत आहेत. कलिना विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून संजय पोतनीस तर भाजपकडून उमरजीत सिंग यांच्यात लढत झाली. इथं संजय पोतनीस विजयी होताना दिसत आहेत. अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून ऋतुजा लटके तर शिंदे गटाकडून मुरजी पटेल यांच्यात लढत झाली. इथं ऋतुजा लटके विजयी होताना दिसत आहेत. कुर्ला विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून प्रवीणा मोरजकर तर शिंदे गटाकडून मंगेश कुडाळकर यांच्यात लढत झाली. इथं प्रवीणा मोरजकर विजयी होताना दिसत आहेत. वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून वरुण सरदेसाई तर अजित पवार गटाकडून झिशान सिद्दीकी यांच्यात लढत झाली. इथं वरुण सरदेसाई विजयी होताना दिसत आहेत. दिंडोशी विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून सुनील प्रभू तर शिंदे गटाकडून संजय निरुपम यांच्यात लढत झाली. इथं सुनील प्रभू विजयी होताना दिसत आहेत. जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून अनंत नर तर शिंदे गटाकडून मनीषा वायकर यांच्यात लढत झाली. इथं अनंत नर विजय होतील असं सांगण्यात येते. विक्रोळी विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून सुनील राऊत तर शिंदे गटाकडून सुवर्णा करांजे यांच्यात लढत झाली. इथं सुनील राऊत विजय होतील असं सांगण्यात येते. भांडूप पश्चिम विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून रमेश कोरगावकर तर शिंदे गटाकडून अशोक पाटील यांच्यात लढत झाली. इथं रमेश कोरगावकर विजयी होताना दिसत आहेत. मागाठाणे विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून उदेश पाटेकर तर शिंदे गटाकडून प्रकाश सुर्वे यांच्यात लढत झाली. इथं उदेश पाटेकर विजयी होताना दिसत आहेत. दहिसर विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून विनोद घोसाळकर तर भाजपकडून मनीषा चौधरी यांच्यात लढत झाली. इथं विनोद घोसाळकर विजयी होताना दिसत आहेत. ठाणे विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून राजन विचारे तर भाजपकडून संजय केळकर यांच्यात लढत झाली. इथं राजन विचारे विजयी होताना दिसत आहेत. बोरिवली विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून संजय भोसले तर भाजपकडून संजय उपाध्याय यांच्यात लढत झाली. इथं संजय भोसले विजयी होताना दिसत आहेत. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून सुभाष भोईर तर शिंदे गटाकडून राजेश मोरे यांच्यात लढत झाली. इथं सुभाष भोईर विजयी होताना दिसत आहेत. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून महादेव घातल तर शिंदे गटाकडून शांताराम मोरे यांच्यात लढत झाली. इथं महादेव घातल विजय होताना दिसत आहेत. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून राजेश वानखेडे तर शिंदे गटाकडून बालाजी किनीकर यांच्यात लढत झाली. इथं राजेश वानखडे विजय होताना दिसत आहेत. पालघर विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून जयेंद्र दुबळा तर शिंदे गटाकडून राजेंद्र गावित यांच्यात लढत झाली. इथं जयेंद्र दुबळा विजयी होताना दिसत आहेत. भोईसर विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून विश्वास वाळवी तर शिंदे गटाकडून विलास तरे यांच्यात लढत झाली. इथं विश्वास वाळवी विजयी होताना दिसत आहेत. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून अद्वय हिरे तर शिंदे गटाकडून दादा भुसे यांच्यात लढत झाली. इथं अद्वय हिरे विजयी होताना दिसत आहेत. नांदगाव विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून गणेश धात्रक तर शिंदे गटाकडून सुहास कांदे यांच्यात लढत झाली. इथं गणेश धात्रक विजय होताना दिसत आहेत. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून वसंतराव गीते तर भाजपकडून देवयानी फरांदे यांच्यात लढत झाली. इथं वसंत गीते विजय होताना दिसत आहेत. देवळाली विधानसभा मतदारसंघ, इथं ठाकरे गटाचे योगेश घोलप विजय होताना दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून राजू शिंदे तर शिंदे गटाकडून संजय शिरसाट यांच्यात लढत झाली. इथं राजू शिंदे विजय होताना दिसत आहेत. कन्नड विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून उदयसिंग राजपूत तर शिंदे गटाकडून संजना जाधव यांच्यात लढत झाली. इथं उदयसिंग राजपूत विजयी होताना दिसत आहेत. संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून बाळासाहेब थोरात तर शिंदे गटाकडून प्रदीप जयस्वाल यांच्यात लढत झाली. इथं बाळासाहेब थोरात विजयी होताना दिसत आहेत. परतूर विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून आसाराम बोराडे तर भाजपकडून बबनराव लोणीकर यांच्यात लढत झाली. इथं आसाराम बोराडे विजयी होताना दिसत आहेत. परभणी विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून राहुल पाटील तर शिंदे गटाकडून आनंद भारोसे यांच्यात लढत झाली. इथं राहुल पाटील विजय होताना दिसत आहेत. गंगाखेड विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून विशाल कदम तर राष्ट्रीय समाज पक्षाकडून रत्नाकर गुट्टे यांच्यात लढत झाली. इथं ठाकरे गटाचे विशाल कदम विजय होताना दिसत आहेत. कळमनुरी विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून संतोष टारफे तर शिंदे गटाकडून संतोष बांगर यांच्यात लढत झाली. इथं संतोष टारफे विजयी होताना दिसत आहेत. हिंगोली विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून रुपाली पाटील तर भाजपकडून तानाजी मुटकुळे यांच्यात लढत झाली. इथं ठाकरे गटाचे रुपाली पाटील विजयी होताना दिसत आहेत. बडनेरा विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून सुनील खराटे तर अपक्ष उमेदवार रवी राणा यांच्यात लढत झाली. इथं सुनील खराटे विजय होताना दिसत आहेत. बाळापूर विधानसभा मतदारसंघ, ठाकरे गटाकडून नितीन देशमुख तर शिंदे गटाकडून बळीराम सिरस्कर यांच्यात लढत झाली. इथं नितीन देशमुख विजयी होताना दिसत आहेत. मेहकर विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून सिद्धार्थ खरात तर शिंदे गटाकडून संजय रायमुलकर यांच्यात लढत झाली. इथं सिद्धार्थ खरात विजय होताना दिसत आहेत. बुलढाणा विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून जयश्री चौधरी तर शिंदे गटाकडून संजय गायकवाड यांच्यात लढत झाली. इथं जयश्री चौधरी विजय होताना दिसत आहेत. पाचोरा विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून वैशाली सूर्यवंशी तर शिंदे गटाकडून किशोर पाटील यांच्यात लढत झाली. इथं वैशाली सूर्यवंशी विजय होताना दिसत आहेत. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून उन्मेष पाटील तर भाजपकडून मंगेश चव्हाण यांच्यात लढत झाली. इथं उन्मेष पाटील विजय होताना दिसत आहेत. जळगाव शहर विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून जयश्री महाजन तर भाजपकडून सुरेश भोळे यांच्यात लढत झाली. इथं जयश्री महाजन विजय होताना दिसत आहेत. दर्यापूर विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून गजानन लवाटे तर शिंदे गटाकडून अभिजित अडसूळ यांच्यात लढत झाली. इथं गजानन लवाटे विजय होताना दिसत आहेत. रामटेक विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून विशाल बरबटे तर शिंदे गटाकडून आशिष जायस्वाल यांच्यात लढत झाली. इथं विशाल बरबटे विजय होताना दिसतात. पाटण विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून हर्षद कदम तर शिंदे गटाकडून शंभूराज देसाई यांच्यात लढत झाली. इथं हर्षद कदम विजय होताना दिसत आहेत. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ. ठाकरे गटाकडून सुरेंद्रनाथ माने तर शिंदे गटाकडून उदय सामंत यांच्यात लढत झाली. इथं सुरेंद्रनाथ माने विजय होताना दिसत आहेत. ही आकडेवारी पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.